मुंबईनंतर वळूयात आपण पिंपरीकडे. भाजपचे आमदार महेश लांडगेंनी पुन्हा एकदा अजित पवारांवर घणाघात केलाय. तुम्ही कार्यक्रम करता मग आम्ही काय बांगड्या भरल्यात का असा सवाल त्यांनी केलाय. त्याला आमदार रोहित पवारांनी प्रत्युत्तर दिले. लांडगेंचा खरा चेहरा समोर आला आहे, त्यांनी महिलांचा अपमान केला असा टोलाही त्यांनी लगावला.
मला अख्ख्या महाराष्ट्राला माहिती, मी जर कुणाचं ठरवलं तर त्याचा कार्यक्रमच करतो. अरे तू कार्यक्रम करतो तर आम्ही काय बांगड्या घातलं? अरे आमचे या रणरागिणीच तुझा कार्यक्रम करतील. देवा भाऊ आता काहीतरी करणार आहे की संध्याकाळी 70,000 कोटीचा घोटाळा काढणार आहे, संध्याकाळी लगेच जमा होतात. इकडला घोटाळा काढणार आहे, लगेच जमा होणार आहे.
एक तर बांगड्या भरल्या नाहीत म्हणजे कुठंतरी महिलांचा अपमान हे महेश लांडगे करतात असं आम्हाला वाटतं. म्हणजे बांगड्या घातल्या म्हणजे कर्तृत्ववान व्यक्ती नसतो असं जर महेश लांडगेंना वाटत असेल तर महेश लांडगेचा खरा चेहरा इलेक्शनच्या तोंडासमोर, नाहीतर इलेक्शन जेव्हा मतदान होणार आहे त्याच्या आधी महेश लांडगेंचा खरा चेहरा समोर येत चाललेला आहे. महेश लांडगेंच्या पायाखालची माती ही सरकलेली आहे, ते थोडे घाबरलेले आहेत.